Anjangaon Surji तालुक्यात कोरोनाची संख्या वाढत असताना या बाबीचा विचार करून पंचायत समिती उपसभापती महेश खारोडे यांनी त्यांचा वाढदिवस थाटामाटात साजरा न करता तालुक्यातील गावांमध्ये सॅनिटायझर कोरोना प्रतिबंधक फवारणी केल्याचे दिसत आहे. यामध्ये वेगळा हातोंडा, मुरा, वरुड, कालवाडा, चिंचोली, रहिमापूर या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाची संख्या वाढत असल्यामुळे या बाबींचा विचार करून उपसभापती यावर प्रतिबंध तसेच सगळीकडे कोरोना विषाणूमुळे हाहाकार झाला. शासन प्रशासन यावर उपाययोजना करण्याचे काम करीत आहे, ते सुद्धा अपुरे पडत आहे. नेमका याचा विचार करून समाजसेवेचे काम करणारे उपसभापती यांनी आपला वाढदिवस सातेगाव सरकारमधील चिंचोली, रहिमापूर, विहीगाव, कालवाडा, वरुड, हातोंडा या गावात स्वतःच्या खर्चाने सॅनिटायझर फवारणीचे काम केले आहे. यावेळी अमोल काळे, अमित शेळके, श्रीकांत शेळके, नीलकंठ मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्कलमधील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्या या कार्याचे अंजनगाव सुर्जीमध्ये कौतुक होत आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha न्यूज, अंजनगाव सुर्जी.